6 वेळा दोन्ही ड्रॉप दोन्ही डोळ्यामध्ये टाकायचे आणि थोड्या तिने शिव्या पण घातल्या मला <laughs> म्हणजे. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळची धावपळ म्हटलं तर भरपूर असते आणि त्यामध्येच माझं मुलांनी जर इकडे म्हटलं की टिफिनवर पराठे करून दे, तर आणखी जास्त. आणि इकडे एक बीट होता तर तो किसून शिलून घेतला आणि त्यामध्ये मी ओवा, तिखट मीठ वगैरे टाकून तेलाच्या हाताने छान असे पराठे करून घेतले. आणि त्यानंतर टिफिन पॅक करायला गेली तर टिफिन धुवायचे होते, कारण की आदल्या दिवशी मी एवढा आळस केला होता ना, रोज भांडे वगैरे धुवून ठेवते आणि आदल्या दिवशी भांडे घासण्यासाठी आळस केला आणि दुसऱ्या दिवशी धावपळ. त्या धावपळीमध्ये मी कपडे निरम्यात टाकले सकाळी आणि त्या निरम्याच्या हाताने गट्टू उचलला, म्हणजे बसाचा जो गोटा असतो तो, आणि तो गोटा पडला शेवटी भांडे घासायच्या लिक्विडच्या डब्यावर आणि त्यातलं जे वाकून होती मी आणि त्यातलं जे लिक्विड होतं ते अतिशय पूर्ण चेहऱ्यावर उडलं आणि चेहऱ्यावर उडलं पण डोळ्यात एवढं असं कानाकोपऱ्यात घुसलं ना की आता काय सांगू त्या गोष्टीचं मी. म्हणजे ना एवढं भयंकर आग होत होती, एवढा असा विस्तव पेटल्यासारखा झाला होता डोळ्यावर, असं वाटत होतं की डोळे मी ताव्यावर शेकते आहे की काय, एवढा भयंकर त्रास होत होता. आणि त्यानंतर म्हणजे मला चेहरा धुवून घेतला, डोळे फाडून डोळ्यात पाणीसुद्धा टाकलं. घरामध्ये आली, रडू की बसू की काय करू, काहीच कोणत्याच गोष्टीचं मला भान नव्हतं. त्यानंतर मुलांना म्हणत होती की डोळ्यामध्ये फूक मार आणि तसंच दानीच्या डोळ्यात क्लिक झालं की मम्मी कूलर चालू करते. त्यांनी कूलर फॅन चालू केला आणि मला सांगितलं की डोळे खोलून असे बस आणि खरंच मी दोन्ही बोटाने असे डोळे फाडून घेतले अतिशय आणि कूलरच्या हवेसमोर बसली, त्यामुळे थोडा थंडावा कमी झाला डोळ्याचा. आणि शेवटी मग रावांना सांगून हॉस्पिटलकडे धाव घेतली. सोबत जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये येत होती तेव्हासुद्धा हव्यानेसुद्धा डोळे एवढे दुखत होते आणि आता डोळे पूर्ण वॉश करून घेतले मी. तर आता इकडे ड्रॉपसाठी काहीतरी वेळ आहे म्हणून इकडे बसलेली आहे, तर ड्रॉप घेते आणि त्यानंतर घरी जाऊन निवांत बोलते. तर आता आली मी आपल्या हॉस्पिटलमधनं आणि आत्ता डोकं एवढं भयंकर दुखत आहे की आता खूप. तर मी जास्तीत जास्त घरी असली म्हणजे दार बंद आणि जी आपली खिडकी असते ते चालू करून ठेवते, कारण की हे जे स्पेस आहे मला खूप जास्ती आवडते. तर आता डोळा म्हणाल तर आता खूप कमी आहे आणि लालसरपणासुद्धा कमी आहे, थोडं थोडं आहे. सो इकडे खालून आहे, वरून नाही आहे तेवढं. आधी डोळा तिने असा वॉश केला होता पूर्ण आणि वॉश करताना म्हणजे आपले इंजेक्शन असतं सिरिंज, तर त्यामध्ये एक काहीतरी औषध टाकून पाणी वगैरे घेतलं होतं आणि ते पाणी एकदम डोळ्यामध्ये टाकलं, दोन्ही डोळे एकदम वॉश करून टाकले. पाणी टाकताना खूप थोडा थोडा त्रास होत होता, याला नाही पण याला खूप जास्ती त्रास होत होता, कारण त्याचाच त्रास मला <laughs> जास्ती आहे, म्हणजे दुखणं जास्ती होत होतं. आणि त्यानंतर वॉश केल्यानंतर म्हणजे खूप छान असं थंड थंड वाटत होतं आणि आधीपेक्षा मला क्लिअर दिसायला लागलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे जे काही आपलं म्हणजे असं खुपणं वगैरे असतात, डोळा असा टोचत होता, ते त्रास खूप कमी झालेला होता. म्हणजे 60% आपला त्रास डोळ्याचा कमी झाला होता माझा. आणि त्यानंतर 2 ड्रॉप लिहून दिले, तर ते आता दिवसभरातून 6 वेळा दोन्ही ड्रॉप दोन्ही डोळ्यामध्ये टाकायचे. आणि थोड्या तिने शिवा पण घातल्या मला, <laughs> म्हणजे चष्मा लागला तर मग चष्मा का नाही लावत असं वगैरे. तर म्हणजे आधीच चष्मा लावला असता तर हा जो त्रास आहे तो झाला नसता, म्हणजे गेलं असतं पण तेवढं नसतं गेलं, एकदम डायरेक्ट डोळ्यात नसतं गेलं. तर असं वाटतं आपल्याला की मोबाईल किंवा लॅपटॉप वगैरे यूज करताना मी गॉगल जो आहे आपला चष्मा लागलेला तो यूज करते आणि त्यानंतर म्हणजे अजिबात लावत नाही. पण असं वाटत होतं का ते नाही लावायला पाहिजे मला, कारण की तिनं जे क्लिअर सांगितलं मला की तुला म्हणजे चष्मा लागला आहे तर लावायला पाहिजे तसं म्हणून. आणि सॅटर्डेला बोलावलं, आता सॅटर्डेला येताना तिने तो ग्लास पण आणायला सांगितला, म्हणजे एकदा पाहते म्हणजे न चष्म्याचा नंबर उतरला की चढला का काही म्हणून. तर डोक्याचा म्हणून चष्मा आहे आणि याच डोळ्याचा आधी काहीतरी त्रास होता तर त्याचा म्हणून तो चष्मा लागलेला होता मला. आणि असं वाटतं की का दिवसभर चष्मा लावून ठेवायचा बा, म्हणजे कामं जे आहे ते सुचत नाही, पटापट होत नाही, तर म्हणून मी काय लावत नव्हती. पण असंही समजलं की एकदाचं सवय लावून घेतली स्वतःला तर तेवढा त्रास नाही जातील तेवढा सुरुवातीत जाते म्हणून. तर बघू कसं काय होतंय ते. म्हणजे हा डोळा मला अजूनही एवढा त्रास देत आहे, थोडा थोडा खूपच आहे. तर आता मी जेवण वगैरे करते, म्हणजे रामाच्या गाडीवर जायचं होतं पण थोडाच भात वगैरे खाऊन गेली होती. तर आता जेवण करते आणि ड्रॉप टाकून झोपते. आता घरी तर कोणी ड्रॉप टाकायला आहे नाही. तर आत्ता इकडे मी चाय बनवला आणि पोरं पण शाळेतून आले आणि मुलं पण सुद्धा स्कूलमधून आले आणि आता ट्युशनला गेले. तर आता चाय पिऊन घेते. आणि रावांनी मला काम सांगितलं होतं की कांदे आज घरी तर साफ करून ठेवशील म्हणून. म्हटलं की ठीक आहे करील, पण अर्ध्या अर्ध्या तासाने ड्रॉप टाकायचा होता डोळ्यामध्ये, तर ते काय झालं नाही. म्हणजे एकदाचं झोपलं <laughs> म्हणजे 4-5 कधी वाजले कळलं नाही. आणि मग आता आधी चाय घेऊन घेते आणि याचं कपडे भांडे जे काही आहे ते सुद्धा करावं लागणार आहे. ते बाहेरचे कामं थोडी ना तुटते. आणि तिकडून आल्यानंतर मी बोलली होती की जेवण करते आणि ड्रॉप टाकून थोडं झोपते. तर असं झालं की ज्या दिवशी म्हणजे मी घरी राहत नाही रोज आणि रोज दळण येत नाही आणि आज म्हणजे मी जेवून नव्हती गेली तेवढी, थोडं बहुत असं खाऊन गेली, जेवणच करत होती. तर राव बोलले की मी जात आहे तर सोडून देते हॉस्पिटलमध्ये, म्हणून मी दोन तीनच घास खाल्ले आणि गेली होती. तर एकदम ताट घेतल्याबरोबर ते काकाजी आले, म्हणाले की दळण काढून दे आधी. तर काहीतरी कार्यक्रम असावा त्यांच्या घरी. तर शेवटी मग ते 2 कुडवाचं दळण होतं ते काढलं आणि माहिती नाही डोळ्यात धूळ गेल्यामुळे एवढा अजून थोडा थोडा अजून त्रास व्हायला लागला. आणि ते बोलले होते की थोडे 2 दिवस म्हणजे ना धुळीमध्ये किंवा प्रदूषणमध्ये जाऊ नको, म्हणजे डोळ्याला काहीतरी म्हणजे काहीतरी पर्सेंट हानी झाली आहे तेवढं म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं. आणि आता तर बेटर आहे, फक्त थोडीशी लाली आहेच. आणि असं काय म्हणतात ते झोपून उठल्यानंतर असं झावर झावर थोडं असं दिसत आहे. तर आधी इकडे चाय घेऊन घेते. प्रत्येक महिलेची प्रत्येक म्हणजे जे जे ते काम करते ना दिवसभर, त्याच्या कामाच्या व्यापानुसार ती म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये धावपळ करत असते. आणि माझ्या बाबतीत तर म्हणाल तर सकाळपासून कामं असतात का, सकाळचे कामं, त्यानंतर मुलं स्कूलमध्ये गेले की राहिलेले कामं करून, त्यानंतर जॉब वगैरे करून, नंतर घरी येऊन चक्की, मुलांचा अभ्यास, स्वयंपाक, सगळ्या गोष्टीच्या या धावपळीमध्ये आज अचानक सुट्टी सुट्टी मिळाल्यासारखी झाली. आणि मग असं निवांत थोडी बसली. असं वाटत होतं की मी नेमकं करत काय आहे. कधीतरी आपल्याला असं डोक्यामध्ये खूप असं चिवचिव होतं ना, तेव्हा कधीतरी शांत बसून विचार करायचा की नेमकं मी करत काय आहे, माझी चिडचिड का बरं होत आहे. आणि खरंच म्हणजे सकाळची माझे जे रुटीन होतं ना, त्या धावपळीमध्ये माझ्याच हाताने माझीच मीच उपात करून ठेवल्यासारखी झाली. आणि म्हणून चाय घेतल्यानंतर मी शांतपणे बसून मीच विचार केला की का माझी अशी धावपळ होत आहे. आणि त्यामधनं मला असं कळलं की नाही, मी थोडं सकाळी उठायला पाहिजे, रुलिंगनुसार माझी मी कामं करायला पाहिजे. जसं आपण मुलांचा टाईमटेबल तयार करतो की तू इतके वाजता उठायला पाहिजे, ऑब्वियसली मी तर करते. आणि त्यानंतर शाळा, ट्युशन, खेळण्याचा वेळ, त्यांना घरकामामध्ये पण सुद्धा काम करायला लावते मी. असं नाही की नुसतं खेळणं, शाळा, ट्युशन सगळ्या गोष्टी असते, थोडी कामामध्ये पण मदत करायला लावते. सगळ्या गोष्टीचा त्यांचा टाईमटेबल बनवते. त्यानुसार मला थोडं तरी कळलं की आधी मी स्वतःचा टाईमटेबल बनवायला पाहिजे, नंतर मी त्या गोष्टीला ॲडजस्टमेंट करून त्यामध्ये मुलांचा टाईमटेबल हवा असते. तर या सगळ्या म्हणजे शांत निवांत एकटीमध्ये बसून ही मला डोक्यामध्ये तर आलं असं. आणि आजपासून तर मी स्वतःचा आधी टाईमटेबल बनवेल आणि स्वतःची चिडचिड थोडी कमी करेल. त्यानंतर झाडाचं होतं ते थोडं साफ करून घेतलं आणि त्यामधले जे आपले हे धोपीचे पानं आहेत ते सुद्धा तोडून घेतले. याच्यामध्ये आहे तीळ, बेसन, हळद कुंकू म्हणत होती आता, तीळ, बेसन, तिखट मीठ, मसाले आहे आपले. मसाल्यामध्ये धने पावडर टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक बंद लिंबू पिळून घेतलं आणि आता भिजून घेते.
मुलं ट्युशनमधून येताना घरी गेले, म्हणजे माझ्या माहेरी, आणि पप्पाजी होते, तर पप्पाजीला सांगितलं की तुमच्या पोरींनी ही ही अशी अशी उपात करून ठेवली आहे. आणि मी पण थोडा फोन केला होता की धोप्याच्या पानाची वडी करायची आहे, तर त्यामध्ये लिंबू मला टाकायचं होतं, म्हणजे ते थोडं गळ्याला खाजवतं म्हणून. तर म्हणून लिंबू पण पप्पाजी वगैरे घेऊन आले होते आणि मुलं पण सोबतच आली होती. आणि पप्पाजी मला बरं रागवत होते की कामं करते तर व्यवस्थित करता येत नाही का, कशाला एवढी धावपळ करते, रोजचेच कामं असतात असे वगैरे. आणि मी पण त्यांना थोडं सांगत होती की आजी काही नाही, थोडंसंच गेलं असं वगैरे म्हणून त्यांना समजून सांगत होती. आणि त्याचमध्ये राव पण आले आणि ते हातपाय धुवत होते, तर ते मला विचारत होते की नेमकं काय झालं, कारण त्यांनी पण मी पण त्यांना सांगितलं नव्हतं. आणि जेव्हा ते ड्युटीवर जात होते तेव्हा ते माझ्याकडे एकदम असे असे बारकाईने पाहताना माझे डोळे लाल दिसले आणि मी त्यांना तसं सांगितलं नाही, म्हणूनच त्यांनी म्हटलं की आता मी जात आहे तर चल माझ्यासोबत म्हणून. आणि म्हणून सकाळी त्यांना आमचं काही तेवढं बोलणं झालं नाही, म्हणून ते घरी आल्यानंतर मला विचारत होते. आणि त्यानंतर पप्पाजीला आणि रावांना सर्व व्यवस्थित सांगून सांगितलं की काळजीचा काही त्रास नाही, पुन्हा एकदा चेकअपसाठी बोलवलेलं आहे. आणि त्यामध्ये मी जे करत होती ना, तर मुलांना पण ऐकून खूप म्हणजे त्यांना वाटलं की नाही, मम्मीला काहीतरी त्रास झाला, या गोष्टीकडे पाहून त्यांनी पण मला मदत करायला सुरुवात केली. म्हणजे जे पानाचे देठ वगैरे असतात ते त्यांनी तोडून दिले. त्यानंतर कुकरमध्ये वाफलून घेतली, तर कुकरमध्ये पाणी टाकून ते मला विचारत होते की सांग मम्मी काय करू नेमकं. अशा गोष्टी खरंच मुलांना समजतात. आणि आता या क्षणी ताई, काकू, बहिणी ज्या कोणी मला पाहत आहे ना, त्यांना एकच मेसेज मला द्यायचा आहे की स्वतःला थोडं जरी काही झालं ना, दुर्लक्ष कधीच करू नका. आणि स्वतः जेव्हा स्ट्रॉंग राहाल ना आपण, तरच आपण घरच्यांची काळजी करू शकतो. कारण एका डोळ्याचा त्रास मला खूप कमी होता आणि एका डोळ्याचा जास्त होता. आणि जरी तो जो त्रास मला कमी असता, लाल जरी असताना तरी ठीक आहे, पण त्रास कमी असताना तर मी हॉस्पिटलमध्ये अजिबात गेली नसती, पण मला त्रास होता म्हणून मी गेली. तर थोडं म्हणजे 40% डोळ्यात डॅमेज झालेला असं त्यांनी सांगितलं. तर म्हणून खरंच सांगते की आधी स्वतःची काळजी घ्या, नंतर घरच्यांची सर्वांची काळजी घ्यायला आपण खंबीरपणे उभं राहतो. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my video.